सांगली पाटबंधारे विभागाकडून सिंचनासाठी आणखी मागणी वाढल्याने कोयना धरणाच्या आपत्कालीन द्वारमधून शुक्रवारी सकाळपासून 900 क्युसेकपर्यंत विसर्ग वाढवला आहे. पायथा वीजगृह 2100 आणि द्वार असे मिळून 3000 क्युसेक सोडले जात आहे. यामुळे दुष्काळी तालुक्यांना दिलासा मिळाला आहे. जिल्ह्यातील कडेगाव, खानापूर, तासगाव, कवठे महांकाळ, मिरज, जत तालुक्यात दुष्काळाची तीव्रता वाढली आहे. जत तालुक्यात तर टँकर भरण्यासाठीही पाणी नाही. टंचाईची तीव्रता वाढल्यामुळे ताकारी, टेंभू, म्हैसाळ उपसा सिंचन योजना चालू ठेवण्याची गरज आहे. या सिंचन योजनांसाठी कृष्णा नदीत पाणी कमी पडू नये म्हणून कोयना धरणातून पाणी सोडण्याची गरज आहे. म्हणून सांगली पाटबंधारे मंडळानं कोयना धरण व्यवस्थापनाकडून पाणी गतीने सोडण्याची मागणी केली. त्यानुसार कोयनेतून शनिवारी सकाळी विसर्ग वाढवला आहे. आपत्कालीन द्वारमधून 500 क्युसेक पाणी सोडण्यात आले. त्यामुळे आपत्कालीन द्वारमधून सध्या 900 क्युसेक विसर्ग सुरू करण्यात आला आहे. कोयना धरण पायथा विद्युतगृहाचे दोन्ही युनिट सुरू असून त्याद्वारे 100 क्युसेक विसर्ग सुरू आहे. कोयना धरणातून सध्या एकूण 3000 क्युसेक विसर्ग सुरू आहे. यामुळे सांगली जिल्ह्यातील पाणी टंचाईवर मात करता येणार आहे.